राहुल कुलकर्णी पुन्हा एकदा आपल्या संपर्कात आहेत. राहुल,
हे बघा, हे आंदोलक हे जागोजागी उभेच आहेत आणि आताच मी एक किलोमीटरचा प्रवास करून आलो. माझ्या असं लक्षात आलं की पहिल्या टप्प्यात जेवढे आंतरवली सराटीमध्ये लोक आहेत त्याच्यापेक्षाही जास्त लोक रस्त्याच्या कडेला उभे आहेत. जसं आता आपल्या कॅमेऱ्यात काही दृश्य मी तुम्हाला दाखवेनच थोड्या वेळामध्ये. तर असं दिसतं आहे त्याच्यामध्ये जेवढी गर्दी आंतरवली सराटीमध्ये होती तेवढीच गर्दी रस्त्याच्या आजूबाजूला आहे. 200-250 वाहनं, नवी वाहनं मला दिसली की जी रस्त्याच्या कडेला धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती उभी आहेत, की जी वाहनं त्या आंदोलनामध्ये सहभागी होतील. टप्पा टप्पा पाडलाय असं दिसतंय. म्हणजे याचं नियोजन आहे की टप्प्या टप्प्यावरती वाहनं येतील या आंदोलनामध्ये. प्रत्यक्षात आंतरवली सराटीत सुरुवातीला गर्दी कमीच दिसली आणि त्याच्यानंतर मात्र ही गर्दी वाढत जाईल, कारण टप्प्या टप्प्यावरती वाहन त्याच्यामध्ये येत जातील, आंदोलकांची संख्याही वाढेल. सुरुवातीला मी जसं मगाशी म्हणालो तसं की गर्दीचा अंदाज घेणं आणि संख्या सांगणं अवघड आहे. अगदी जे पोलीस दल वगैरे असतं त्यांना सुद्धा हे सांगणं अवघड आहे, परंतु आता गर्दी वाढणार आहे, कारण हे आंदोलक जे आजूबाजूला उभे आहेत ते हळूहळू रस्त्यात त्या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. संख्या वाढत जाईल. पुढे अहिल्यानगरला आणखी काही आंदोलक उभे राहणार आहेत, वाहनासह येणार आहेत. आणि मग आज जेव्हा जुन्नरला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळी हे आंदोलक पोहोचतील तेव्हा आपल्याला अंदाज येईल की पहिल्या दिवसाच्या पहिल्या टप्प्यामध्ये नेमके आंदोलक किती आहेत.
की पहिल्या दिवसाच्या पहिल्या टप्प्यामध्ये नेमके आंदोलक किती आहेत, गाड्या किती आहेत आणि त्याच्यानंतर आपण म्हणू शकू की जे म्हणाले होते की 55 लाख लोक सहभागी होणार आहेत आणि 3 कोटी लोक हे त्यांना पाठवण्यासाठी येणार आहेत. त्यानंतर आपल्याला कळेल. तृप्ती,
राहुल सर, खरं तर पावसाळ्याचे दिवस आहेत आणि या कालावधीमध्ये सध्या काही पुढच्या काही दिवसांमध्ये पावसाचा अंदाज सुद्धा व्यक्त करण्यात आलेला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात जर गर्दी होतीये, एवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलक जर आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत, तर त्या दृष्टीने कसं नियोजन करण्यात आलेलं आहे? कारण शिवनेरीवरती पुढचा टप्पा जर विसावणार असेल तर त्या ठिकाणी सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात लोकांची राहण्याची सोय करणं आवश्यक आहे.
हे बघा, ॲम्ब्युलन्स वगैरे तर खूप आहेत. म्हणजे एवढ्या प्रवासामध्ये मला आता जवळपास 10 ते 12 ॲम्ब्युलन्स दिसल्या की ज्या ॲम्ब्युलन्स जागोजागी उभ्या आहेत. म्हणजे वैद्यकीय दृष्ट्या तयारी आहे. राहिला प्रश्न आता पावसाचा, तर त्याला यांची अशी मानसिकता आहे की काही जरी झालं, कितीही संकट आली, म्हणजे Manoj Jarange यांच्या भाषेमध्ये, तर तेवढं आपण तयारी करूया. मग महिला असतील, आता ह्या महिला पण उभ्या आहेत, जर स्क्रीनवर दिसत असतील आपल्याला, ह्या बहुतेक मनोज जरांगे पाटला निरोप द्यायला आले काय?
हा.
हा, निरोप द्यायला.
हा. हा.
गाव महाकाळा.
महाकाळा. हा.
तुम्हाला नाही का जायचं तिकडे?
शिवाजीनगर. महाकाळाच म्हणतात ना.
शिवाजीनगरचे आहेत का?
हा, तुम्ही काय तिकडे जा मुंबईला,
शिवाजीनगर आहे ना हे. मुंबईला हे काय पोरं चालले ते.
पोरं चाललेत. तर असे या महिला इथे उभारल्यात शुभेच्छा देण्यासाठी आणि ही मुलं. आता पुन्हा आपल्या प्रेक्षकांसाठी हा जो दुसऱ्या टप्प्यातल्या जे आंदोलक आपल्या वाहनासह उभे आहेत त्याची दृश्य आपण दाखवूया. आता दुसरा टप्पा म्हणजे त्यातल्या दुसऱ्या टप्प्यातलं पहिलं टोक जे आहे ते स्क्रीनवरती तुम्हाला दिसेल की ज्या टप्प्यातनं अंदाज येईल की ही गर्दी कशी हळूहळू हळू वाढत जाणार आहे. कारण तृप्ती, हे आता प्रत्यक्ष जिथे आंतरवली सराटे त्यातनं बऱ्याच अंतरावरती हे उभे आहेत, तिकडे मागं त्यांच्या वाहनाचा ताफा उभा आहे, घोषणाबाजी करतायत ते. आणि हा पहिला टप्पा जो दुसऱ्या टप्प्यातलं पहिलं वाहन हे आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय की जे आता अहिल्यानगरच्या दिशेनं निघालेलं आहे. एक बाजू पूर्णपणे पोलिसांनी बंद केलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला मात्र ट्रॅफिक काही काळ रोखून धरली होती. दुसऱ्या टप्प्यातली ही वाहनं आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये आंतरवली सराटीतनं जे लोक बाहेर पडले ते लोक महाराष्ट्राने बघितले. दुसऱ्या टप्प्यातले आता हे दुसरी वाहनांचा ताफा आहे की जो अहिल्यानगरच्या दिशेनं निघालेला आहे. ही अशी जागोजागी वाहनं या आंदोलनामध्ये सहभागी होतील, संख्या वाढेल आणि मग ती संख्या काही हजार काही लाखापर्यंत जाईल. अर्थात तृप्ती, 55 लाख लोक या आंदोलनामध्ये सहभागी होतील असं मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. 3 कोटी लोक या आंदोलनामध्ये येतील. या वाहनाचा थोडासा आपण अँबियन्स बघूया, त्यातनं प्रेक्षकांना अंदाज येईल की किती उत्साहात लोक निघालेत. हा जो दुसरा ताफा आहे, दुसऱ्या ताफ्यातली पुन्हा वाहनं आपल्या प्रेक्षकांना दाखवूया आपण. आणि मोटारसायकली असतील, आता सोलापुरातनं लोक असं म्हणाले होते की 7000 मोटारसायकली वरती आम्ही मुंबईच्या दिशेनं निघू. वाहनं निघालेली आहेत, मोटारसायकली आहे, छोटा हत्ती आहे, स्कॉर्पिओ आहे, थार गाड्या आहेत. जेवढी वाहनं जमतील तेवढी वाहनं घेऊन लोक मुंबईच्या दिशेनं निघाले आहेत. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही NDTV वरती बघताय. अत्यंत ऑथेंटिक, कुठल्याही विशेषणाचा न वापर करता जे दिसतंय जसं घडतंय तशा पद्धतीनं आम्ही हे तुम्हाला दाखवत आहोत. हेही दाखवत आहोत की दुसऱ्या बाजूला कायद्याच्या दृष्टीनं जे असंख्य प्रश्न आहेत की ज्या प्रश्नाची उकल होणं गरजेचं आहे, की केवळ संख्याबळाच्या आधारावरती अशा पद्धतीनं मागणी मान्य करणं घेणं शक्य आहे का? गाव सर, गाव हा बीड.
आम्ही बीडून आलो. बीडून, बीड.
तुम्ही बीड.
बीड बीड.
तुम्हा दोघा बीडकरांना एकच प्रश्न, कायद्याच्या चौकटीत बसत नाही हे.
कायद्याच्या चौकटीत बसतंय म्हणून तर मागत येत ना. कोण म्हणतं बसतोय?
कायद्याच्या चौकटीत बसवायची शासनाची भूमिका आहे. शासनाने बसवणं गरजेचं आहे, कारण मागास सिद्ध झाला असतानाही बसवत नाहीत.
बर
हे पळकाऊ धोरण आहे.
बर, म्हणजे कायद्याच्या चौकटीत बसवायलाच पाहिजे, बसवायला.
हे वेळ काढ बसवायलाच पाहिजे, बसवणं गरजेचं आहे.
हो, बसवायलाच पाहिजे बस.
आता एवढ्या संख्येनं आता तुम्ही आणि मी दोघं मिळून बघू, या इकडे सर, दोघं बीडकर या इकडं. आता एवढ्या संख्येनं रस्त्यावर वाहनं निघालेली आहेत, ट्रॅफिक जाम होणारच आहे.
ट्रॅफिक जाम होणार हे शासनाचा प्रश्न आहे. शासनाने विचारात घे.
शासन म्हणजे कोण? आपणच की शेवटी.
आपण शासन आहोत, आपल्या मागण्या मान्य.
शासनाला 4 महिन्याची मुदत दिली होती. 4 महिन्यापूर्वी जरांगे पाटलांनी.
4-4 महिन्याची मुदत देतो, 2 वर्ष होऊ लागले तरी शासन याची दखल घेत नाही. शासनाला याची काळजी असेल तर शासनाने त्याचा विचार करावा.
हा, सांगा बरं, वाहनं किती असतील? बीडकर जरा इकडे बघा. हा,
वाहन हजार इथं जवळपास 2-3 हजार इतकेतच असतील.
या इकडे रस्त्यावर या आपण. किती पकडाय तुमच्या हातात? हा, किती हजार वाहन आहेत?
इथून इतक्यातच 5,000च्या आसपास असतील.
5000.
हो, इथं जवळ पुढं जाम झालंय तिकडे किती ह्याच्यापर्यंत गेवराईपर्यंत रोड जाम झालाय.
अजून पुढे किती उभी आहे? अच्छा, यांनी पहिली माहिती दिली तृप्ती, एक ब्रेकिंग न्यूज आहे की गेवराईपर्यंत पूर्ण रस्ता हे बीडकर आपल्याला सांगतायत. कुठे आहेत बीडकर? इथून गेवराईपर्यंत अंतर किती आहे?
जवळपास इथून 30 किलोमीटर आहे.
हा, तुमचं मत असं की 30 किलोमीटर अंतरापर्यंत वाहनाच्या रांगा आहे पलीकडे?
30 किलोमीटर अंतर. हा, 30च्या पाठीमागे आहेत. हा, पलीकडे जाम झालाय आम्हाला.
हा, 30 किलोमीटर अंतरावरती लोक वाहनं घेऊन उभी आहेत. NDTV वरती सगळ्यात मोठी ब्रेकिंग बातमी लोक सांगतायत, मी त्याची पडताळणी करेन. 30 किलोमीटर अंतरापर्यंत. हा, तेलगाव, तेलगाव जाम आहे.
तेलगाव बीड बी तिकडे जाम आहे. तेलगाव ते बीड, बीड रोड, हा तिकडे बी नाही.
मांजरसुंब्याचा घाट पण जाम आहे,
तर आपण जाम नको करायला. इकडे रस्त्याच्या अलीकडच्या बाजूला
मांजरसुंब्याचा घाट पण जाम आहे.
ते पाठीमागचं बघितलं आम्ही. ही दृश्य बघा, 30 किलोमीटर अंतरापर्यंत वाहनं आहेत असं लोकांचं म्हणणं आहे. लोक ट्रॅक्टर घेऊन निघालेली आहेत, चलो मुंबईचा नारा देत निघालेले आहेत. एक ट्रॅक्टर गेलेलं आहे, दुसरं ट्रॅक्टर गेलेलं आहे. किती वाहन आहेत रस्त्यावर?
बरेच वाहन आहेत सर, बरेच तरी अंतरवाली सराटी बसतो असंच फुले.
बरीच म्हणजे. हा थोडा अँबियन्स पण आहे का? हा राष्ट्रीय महामार्गावरची दृश्य तुम्ही बघताय. दुसऱ्या टप्प्यातले जे लोक आहेत ते लोक निघालेले आहेत. तर टू व्हीलरवर नका म्हटले होते की हा
नाही नाही, आजचे दिवस वाट लावण्यासाठी आलोय फक्त थोडं.
फक्त वाट लावायला आले काय तुम्ही? सगळे वाट लावायला आले काय? जायचं नाही का तुम्हाला मुंबईला?
नाही जायचंय, मागून जायचं, उद्या दिवशी जाणार.
टप्प्याने जायचं. तुम्ही सगळे वाट लावायला आलेत सगळे? हा,
नाही नाही, आम्ही गाडी आमच्या पुढे उभा आहे, गाडी
गाड्या पुढं आहेत आणि तुम्ही वाट
ट्रॅफिक जाम होते म्हणून सगळ्यांनी टप्प्याटप्प्याने गाड्या पुढं आता बरेच गेवराईपर्यंत आहे.
किती अंतरावर लावलंय बा गाड्या पुढं? 5 ते 6 किलोमीटर अंतरापर्यंत गाड्या लागल्यात. कोण म्हणते 30 किलोमीटर अंतरापर्यंत लागल्यात. दृश्य तुम्हाला दिसत असतील स्क्रीनवरती. टिबल शीट,
टिबल हे इथपर्यंत डायरेक्ट मुंबईला.
<laughs> टिबल शीट निघाले, टिबल शीट.
निघालच पाहिजे काय त्याला निघाला पाहिजे.
मग असं
पर्याय काय? मरायला लागलं ना काम करून आम्ही काय आहे का आम्हाला आरक्षण साहेब?
कोण? मग त्या आरक्षणाचा आणि आपल्या कामाचा काय संबंध?
आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे. 72च्या दुष्काळापासून केस पडले, टकुऱ्यावर गेले टकले, काष्ट करून करून लेकरं शिकण्यात माझे 4 वर्ष 10 वर्ष गेले.
थांबा थांबा. हा, 72 बाकीचे लोक करीत नाहीत का कष्ट?
काय करते ते?
हा,
डाक टाकते मोठाले मोठे होते.
आपल्यातलीच का त्यांच्यातली?
हा, जे मोठाले आहेत ते गरीबावर काय डाका टाकता येतोय?
आपले
हा,
आणि काय झालं 72च्या दुष्काळात?
हे टकाल पडून कष्ट करून पाट्या वाहून शेणाच्या लोकांच्या तुम्हाला साहेबच्या काय कमी हाल झालेत का?
हा,
लय हाल झालेत. हे आता जीवन पुनर्जन्म आहे आमचा आता.
आता पुनर्जन्म आहे.
हा, मग काय ते गाव पाटू तालुका, तळे पिंपळगाव.
गाव पाठवता. पाठवतो. तुम्ही जाऊ आता टेबल शीट निघाला म्हणले आता तुम्हाला कोण अडविणार आहे आज?
काय त्याला काय हाय काय काय करायचं काम आहे?
असं आहे की हा लोकांचा उत्साह आहे, मोठ्या प्रमाणात लोक राष्ट्रीय महामार्गावरती निघालेले आहेत. आपण ही दृश्य दाखवूया या तृप्ती.
निश्चित राहुल सर, उत्साह तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि गर्दी, त्यावरून येणाऱ्या त्यांच्या प्रतिक्रिया, यावरून त्यांचा निर्धार सुद्धा व्यक्त होतोय. मात्र पाहणं हे महत्त्वाचं असेल, कारण थोड्याच वेळापूर्वी मनोज जरांगेंनी मोहसिन बरोबर जेव्हा ते बोलले त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं आहे की शिवनेरीवरती सरकारचं शिष्टमंडळ येणार आहे चर्चेकरता. या ठिकाणी काय चर्चा होते हे पाहणंही महत्त्वाचं आहे. इथून निघालेला हा ताफा आता अहिल्यानगर मार्गे शिवनेरीवरती पोहोचेल आणि त्या ठिकाणी सुद्धा राहण्याची सोय करण्यात आलेली आहे. साधारणपणे आता तुम्ही जे सांगितले त्या माहितीनुसार 30 किलोमीटर पेक्षाही जास्त मोठ्या प्रमाणामध्ये वाहनांच्या रांगा या रस्त्यावरती दुतर्फा आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणखीन किती गर्दी शिवनेरीपर्यंत जाईपर्यंत वाढेल असा अंदाज आहे?
तर एवढी गर्दी असेल आणि बघा टू व्हीलरची दृश्य तुम्ही बघा, नॅशनल हायवेवरती लोक टू व्हीलरवरती बसून निघालेले आहेत आणि त्याच्यामध्ये ही गर्दी वाढत वाढत शिवनेरीपर्यंत ते जसं म्हणतायत तशी गर्दी निश्चितपणे वाढेल. म्हणजे आता याच्यात काहीच दुमत नाहीये की ही गर्दी वाढणारच आहे. आता अर्थात अजून राष्ट्रीय महामार्ग आहे, त्यामुळं ट्रॅफिक मॅनेजमेंट फार थांबवण्याची गरज आलेली नाही पोलिसांना. ट्रॅफिक मॅनेजमेंट व्यवस्थित आहे. मी मगाशी बोललो महिलांशी आणि ते औक्षण करण्यासाठी उभे आहेत. ही माझ्या मागची बाजू आणि ही समोरची बाजू 30 किलोमीटर अंतरापर्यंत, हे जे बीडकर मला सांगत होते, 30 किलोमीटर अंतरापर्यंत रस्त्याच्या बाजूला, ह्या डाव्या बाजूला जिथून अहिल्यानगरच्या दिशेनं त्यांना जायचंय तिथे वाहनांचा ताफा आहे. कुठं गाव?
मुकुंदवाडी, छत्रपती संभाजीनगर.
हा, संभाजीनगरकर. किती वाहनं आली संभाजीनगरवरून?
आमच्या फक्त मुकुंदवाडीतून 25 वाहनं आले.
25 वाहनं. तुम्ही मुकुंदवाडीचे का सगळे? शेतातली कामं बिमं काय आहेत का नाही?
हो, हे शेतातपेक्षा शेतात काय आता, शेतात काय सध्या
हा, खाली करा का?
मुलासाठी हे महत्वाचं आहे,
हा,
मुलांच्या शिक्षणासाठी
मुलांसाठी महत्वाचं आहे. आमची आपली पिढी तर गेली, पुढच्या पिढीचं काय?
10 गुंठे शेतीवर 4 पोरं 2 पोरं कशी शिकवायची?
ठीक आहे. तर ह्या अशा प्रतिक्रिया आहेत. आता बघा, हे स्कॉर्पिओ गाडीतनं निघालेले तरुण आहेत जे गाडीवर बसून पण निघालेले आहेत, आंदोलनात मोठ्या घोषणा देत आहेत आणि त्यांच्या मागं वाहनांचा ताफा आहे. हे जे ट्रॅफिक आहे, कुठं गाव? हा, बाबळगाव. झोपलेत ग्रामस्थ. हे अशी दृश्य आहेत जागोजागी की आंदोलक मोठ्या संख्येनं टू व्हीलरवरती, फोर व्हीलरवरती येत आहेत. राहिला प्रश्न शिवनेरीपर्यंत गर्दी किती होईल? गर्दी मोठी होईल, वाहनांची संख्या अधिक आहे, त्यामुळं दुहेरी ट्रॅफिक मॅनेजमेंटला त्रास होईल, लोकांची गर्दी अधिक, वाहनांची गर्दी. तृप्ती.
निश्चित राहुल सर, या ताफ्याबरोबर तुम्हीही चालताय, त्यामुळे पुढचे अपडेट्स तुमच्याकडून घेत राहू. गर्दी मोठ्या प्रमाणात वाढायला सुरुवात झालेली आहे आणि या दृश्यांमधून दिसतंय की एक बाजू पूर्ण रस्त्याची पॅक झालेली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती वाहन आहेत, तितकीच लोक आहेत आणि गर्दी पुढच्या प्रत्येक टप्प्यामध्ये वाढत जाणं अपेक्षित आहे. टू व्हीलर असो, टेम्पो असो, फोर व्हीलर असो, प्रत्येक वाहनामधून हे लोक जात आहेत आणि त्यांची राहण्याची, खाण्यापिण्याची सोय स्वतःसोबत घेऊन जात आहेत. त्यामुळे मुंबईपर्यंत पोहोचेपर्यंत जी गर्दी अपेक्षित आहे, मनोज जरांगे यांना साधारणपणे त्यांनी सांगितलेलं आहे की 55 लाख आंदोलक या आंदोलनामध्ये सहभागी होतील, त्यापेक्षाही जास्त गर्दी होणं त्यांना अपेक्षित आहे. प्रत्येक टप्पा या आंदोलनाचा महत्त्वाचा असेल शिवनेरी या किल्ल्यावरती पोहोचेपर्यंत आणि त्यानंतर पुढे सुद्धा. त्यामुळे अपडेट्स तुमच्याकडून घेत राहू. मोहसिन सुद्धा या आंदोलनावरती लक्ष ठेवून आहेत. कशा प्रकारे पुढचा टप्पा हा जात राहील आपण पाहणार आहोत. आता ही दृश्य आपण आता समजून घेऊयात कशा प्रकारे आंतरवाली सराटीमधून निघालेला हा आंदोलनाचा प्रत्येक टप्पा पुढे पुढे जाणार आहे. तर आंतरवाली सराटीमधून मनोज जरांगे पाटील निघालेले आहेत, त्यांच्यासोबत त्यांचे मराठा आंदोलक सुद्धा सहभागी झाले. त्यानंतर शहागड बीड इथून हा टप्पा पुढे जाईल आणि पैठण छत्रपती संभाजीनगर पर्यंत पोहोचेल. त्यानंतर अहिल्यानगर आणि त्यानंतर आळेफाटा पुणे शिवनेरी दर्शन घेतलं जाईल. यानंतर कल्याणकडे जाऊन वाशी चेंबूर मार्गे आझाद मैदानावरती पोहोचण्याचा एक टप्पा जो आहे पुढचा प्रत्येक मार्गामधला आपण या मॅपच्या माध्यमातून समजून घेतलेला आहे. आंतरवाली सराटीमधून निघालेलं हे वादळ पुढे पुढे विविध टप्प्यांवरून साधारणपणे 8 ते 9 टप्पे करून पुढे आझाद मैदानावरती पोहोचण्याचा मनोज जरांगे यांचा निर्धार आहे. मात्र न्यायालयानं त्यांना नवी मुंबईमध्ये आंदोलन करण्यास सांगितलेलं आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये काय काय होतं याचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. या दृश्यांसह आत्ता बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.